खरं तर निवडणुकीत देवेंद्रजींना प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं आणि आता ते आश्वासन पोल ठरलं. प्रभू रामचंद्राची शपथ मोडल्या गेली, रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहे. या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावतं आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असतं, हिंदू शेतकऱ्याला पोट आहे, तपासा थोडं, तो उपाशी आहे, तो लढतो आहे. तलवारीनं जेवढं मारलं जातं त्यापेक्षा धोरणानं किती मेले, जेवढ्या औरंग्यानं नाही मारले त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं मारले. जे काँग्रेस 3.5 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या 5 वर्षा अगोदरचा आकडा होता, आता तो 1 लाख असेल. एवढी मारामारी जर धोरणामुळे होत असेल तर हे औरंगजेबाचं कृत्य थांबवणारी अवलाद कुठं पैदा होईल का याचा विचार करतोय, याच्या अपेक्षा करतोय का कोण ना कोणी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून हीच सगळी मागणी घेऊन आम्ही लढणार आहोत. आता काही विचारा.
ज्या आत्महत्या आहे त्याही वाढत चालल्या आहेत, त्या पण थांबत नाही आहे आणि सोयाबीन कापसाला भाव देऊ असाही सरकार म्हणते, काय?
सोयाबीन 4000 रुपये क्विंटल भावानं विकावं लागलं. एका एकरात 4 क्विंटल पिकलं 16,000 ते आले. 16,000मध्ये 6 महिने लागतं पिकवाले. एकाच माणसाची मजुरी पकडली तर 32,000 रुपये खर्च आला. म्हणजे भेटले 16,000 आणि खर्च आला 32,000 एका माणसाचा, बाकीचे सोडून द्या. म्हणजे बटेंगे तो कटेंगे, तो आप कट गया ना हमारा किसान, कौन ख्याल देने वाला है. फतव्याच्या आणि बटेंगे तो कटेंगेच्या राजकारणामध्ये हा शेतकरी रोज मरतं आणि मीडियावाले सुद्धा ते दाखवत नाही. ते मोठी घोडचूक आहे या देशामध्ये. तुम्हाला कॅमेरा हा गावाकडे, कारण गावात अजूनही MREGS मध्ये काम करणाऱ्या मजुराला 4 महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही, 24 तासात द्या असा कायदा आहे, पण एकाही टीव्हीवर न्यूज नाही. तो पाय पसरून पसरून तडपून तडपून मरतो.
आता जी आपलं जी काही जी दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चू भाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिले हप्त्यात, एप्रिलच्या पहिले 1-2 तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्य तर मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो, नक्की.
पवित्र भूमीमध्ये या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊंनी हे आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली. एक हात वर करून देश का नेता कैसा हो?
दिघीकर साहेब यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरध्वनीवरती बोलणं झालं आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या या मागण्यांच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती सांगोपांग विचार करून उचित निर्णय घेतला जाईल.
असं असताना फक्त आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्याकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे. आणि असं म्हणणार नाही का आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा किंवा इकडे या, ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गौण आहे, पण महत्त्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे. नाहीतर आम्ही इतके दिवस बिचारे सगळे दिव्यांग स्वतःचे पैसे खर्ची घालून, अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे, त्याचे दोनही पोरं, तर ते बेडशीट बदलाला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे 2-3 हजार रुपये खर्च आला औषधी.
त्याला 1500 देऊन आपण हे करतोय. हे मोठ्या आशेनं, मोठ्या अपेक्षेनं इथं आलेले आहे. तर हे अतिशय आम्ही दूरची जागा निवडली, छत्रपतीचा शक्ती म्हणून, त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही हे निवडली. तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब, स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे. गेल्या 2 दिवसापासून इथं आहे. आणि मग अशा लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे. तर मला वाटतं कुठेतरी त्याला एक चांगल्या प्रकारचं काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे आणि तारीख निश्चित सांगितली पाहिजे, म्हणजे त्याला आम्हाला बरं होईल.
आहे.